नमस्कार सर्वांना. ही आमची विहीर आहे. आजचा व्हिडिओ करताना मला अत्यंत दुःख होत आहे, कारण काल पहाटे म्हणजे पहाटे आज सकाळी आमच्या विहिरीवरील मोटर चोरट्यांनी चोरून नेलेली आहे. तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने पाईप कट केलेला आहे. इथे पाईप कट करून मोटर ह्या विहिरीतून वर खेचून नेलेले आहे. त्याबरोबरच इथं तुम्ही सुरा बघू शकता की ह्या सुऱ्याने त्यांनी पाईप कट करण्यासाठी वापर केलेला आहे. पाईप, केबल आणि ह्या रस्सी रस्सी पण काही ब आमची चोरीला गेलेली आहे. हे अर्धीच रस्सी इथं पडलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर अत्यंत दुःख होतं आहे मला. हा व्हिडिओ करण्याचं कारण एकच आहे की शेतकऱ्यांसमोर फक्त पाणी ही समस्या नसून इतरही भरपूर समस्या असतात की जसं की मोटर चोरीला जाणे, केबल चोरीला जाणे, त्याबरोबरच इतर समस्या जे नैसर्गिक समस्या असतील तेही त्यांच्यासमोर असतात. सगळ्यांना वाटतं की यांच्याकडे शेती भरपूर आहे, सुखात आहेत, पण तसं नसतं. शेती असून पण त्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं शेतकऱ्यांना. असे चोरटे बरेचसे गोष्टी चोरून नेतात, पिकं चोरून नेतात, केबल, मोटर हे भुरटी चोरं जे आहेत ते घेऊन जात असतात आणि किरकोळ पैशांसाठी शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान करतात. मला एकच सांगणं आहे की अशा पद्धतीने जे चोरी करतात त्यांना कधीच सुख भेटणार नाही आणि शेतकऱ्यांचं नेहमी त्यांना एक तळतळाट लागू शकतो. हे आमचं एक शेतकरी बांधवांकडनं सांगणं आहे.